बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कादंबरीकार द. स. काकडे लिखित एक कादंबरी घातकी, प्रकरण 14वे. फार्म हाऊसमध्ये इमली आणि सोन्या आमने सामने आली. इमलीनं नशिल्या नजरेनं सोन्याकडं पाहिलं. सोन्याच बोलला, तू एवढी जवळ माझ्या, पर कधी तू डोळ्यात नशा आणली नाहीस, पर आज मला लई वाटायचं तुम्हाला धरावं, घट्ट धरावं. मग पर मी घोडी, तुम्ही शिंगरू, इमली बोलली. तिच्या बोलण्यावर सोन्या हसला. घोड्यागत खिंकाळा. आपण ह्या बाबतीत शिंगरू नाही तर चांगला मस्तवाल घोडा आहोत हे या घोडीला कळलं पाहिजे. फार्म हाऊसचं दार लावू. तुझा तो शेमळ्या काय करतोय? गोदडी घेऊन मगात झोपला तो. तुला नवरा सोबत नाही तू. तुम्हाला लई उशिरानं कळलं होय. ती सोन्याच्या अंगातल्या शर्टच्या बटनाला हात लावत बोलली. तिला आपल्या अंगातल्या शर्टाची बटणं काढायची घाई झाली हे त्यानं ओळखलं. मी तुझ्या चोळीची बटणं काढू काय? तो बोलला. तसं तिनं आपला पदर बाजूला केला आणि आपण आधीच बटणं काढून आपली डिझाईनचा ब्लाऊज मोकळा केल्याचं दाखवलं. तिच्या त्या मोकळ्या भरदार जवानीच्या दर्शनानं तो झेपावलाच. सरळ तिच्या त्या मोकळ्या छातीवर हवा तसा हात ठेवण्यासाठी तो तिच्या मागणं आला. तिच्या बगलेतनं त्यानं हात घालून आपल्या हाताचे पंजे तिच्या छातीवर ठेवले. तळ हाताचा दाब त्यानं तिच्या त्या थानावर ठेवला. तशी ती हाय करून घुसमटली. इमले, इमले! फार्म हाऊसच्या पायऱ्यावर पाय देऊन कुणीतरी आत आलं. त्या आवाजात इमलीला भेटायची हुरहुर होती. कोण कोण आहे ते? सोन्या नशेत होता. त्याच्या हाती इमली मस्त होती. तिचं धुंदावलेलं शरीर होतं. सोन्याच्या पाठीत धाडदिशी लात बसली तसा तो इमलीला घेऊनच खाली कोसळला. इमलीच्या वेणीच्या शेपट्याला धरून बाजूला ओढलं गेलं. तिच्या पण कमरेत लात घातली गेली. तशी खाडकन तिची नशाच उडाली. कोण कोण? इमली कमरेत चांगलीच लात बसल्यानं बोंबालली. डोळं उघडून बघ मी कोण आहे ते, बघ. तिने डोळं उघडून नीट पाहिले तर वडारी कंत्राटदार मतुशेख. त्याला पाहता ती साप पांढरी पडली. हा आपल्याशी लग्नाला तयार आणि आपण इथं हा नको त्या खेळात रंगायला लागलेलो. भवाने!
वडाऱ्यानं फाटकन तिच्या थोबाडातच टेकवली. सोन्या तसाच पुढं झाला. त्यानं म्हतूशेठ वडाऱ्याच्या नरड्यालाच हात घातला. ए ए नरडा सोड, नरडा नाही सोडलं तर काय करशील? काय करील? आम्ही वडारी डुकरं जसं फाडतो ना तसं तुला फाडील, समजलास? म्हतूशेठनं सोन्याला सरळ कमरेलाच हात घालून वर उचलून खाली टाकला. सोन्या गुरासारखा ओरडला. एवढा त्याला जिवारी दणका बसला होता. सोन्याला असा कोणी अजून सवाई भेटला नव्हता. त्यात राजाराम उघड्या दरवाजातनं तो सारा सीन पाहत होता. बायको त्याची, पण तिच्यासाठी भांडणारे दुसरे दोघे खवीस, अही मही रावण. सोन्या धडपडून उठला आणि त्यानं मग कंत्राटदार वडारी म्हतूशेठच्या पोटातच डोक्याची धडकी दिली. डुक्कर मुसंडीच ती. वडारी धाडदिशी खाली पडला. तसा राजाराम धावत आला. त्याच्या हातात म्हशीच्या गळ्यातलं भलं मोठं लोडणं होतं. त्या लोडण्याचा तडाखा बसला तर वडारी जिंदा राहणारच नव्हता. सोन्याला ती बला नको होती. त्याची आई, पोलीस पाटील, सरपंच एकेकाची मर्डर त्याच्या गाठी होती. ती त्यानं कशी पचवली ती त्याला माहीत. त्यात ही वडाऱ्याची मर्डर केस त्याला परवडणारी नव्हती. त्यात मग त्याचं नाव इमलीशी जोडलं जाणार होतं. राजारामला अटक झाल्यावर तो ते सर्वच सांगणार होता. तो साधा सरळ माणूस, तो सुत्तासारखी सरळ बातमी देणार होता. त्यानं मग भीमराव, त्यांचं प्रेम पात्र बायजा, सोनू शेठ इमली, इमलीवर मरणारा वडारी कंत्राटदार म्हतू शेठ, त्याला यातलं काहीच नको होतं. सोन्यानं राजारामाचं लोडणं हिसकावून घेतलं आणि बाजूला टाकलं. तुम्हीच का ते सोनू शेठ, ह्या इमलीच्या नेबळट नवऱ्याचे मालक? म्हतू शेठ पुन्हा सोन्याच्या अंगावर येत बोलला. म्हतू शेठ, तुला काय करायचंय? मी इमलीला न्यायला आलोय, हिच्याशी मी लगीन करणार आहे. मग जा घेऊन हिला, तुला शोभणारी आई. सोन्या बोलला. पण इमलीला थोडी का होईना सोन्या शेठची ऊब आता मिळाली होती. त्या उभेनं ती लालचावली होती. सोनू शेठला आपला मोह वाटलाय. आता ह्या आपली नादी लागणार. आपल्या रोज नाही तरी अधूनमधून हा भेटल्या बिगर राहणार नाही. त्यात आपण कुठे ह्या फार्म हाऊसपासून लांब राहतोय? फार्म हाऊस जवळच राहतोय की. सोनू शेठ बागायतदार पैसेवाला, ऊस, केळीचं रान, दूध दुभतं आहेच, त्यात मराठा. ह्या रानटी वडारी डुकराच्या मुसंडीनं घायल होण्यापेक्षा सोनू शेठ बरा. त्यात मतूशेठ निब्बर कातडीचा, तर सोनू शेठ आपल्यापेक्षा 5 वर्षानं लहान. मतूशेठपेक्षा त्याचा जवानी तोरा जादाच. सोनू सेठ, मी माझ्या नवऱ्याला सोडणार नाही.
ते आपल्या नवऱ्याजवळ गेली. राजारामचं तिनं पायच धरलं. ती त्याचं पाय सोडायलाच तयार होईना. राजाराम चकित झाला. राजारामपेक्षा सोनू शेठ चकित झाला. इमलीला काय झालं? सोनू शेठ, पती हाच माझा देव. मी ह्याला आता सोडणार नाही. ह्या वडाऱ्याचं शेण खाणार नाही म्या. तुला मी आत्ता वडारी दिसतो? मला तर तू बामण समजत होतीस. तुझ्या बायकोला नीट सांभाळ, ती दुसऱ्या मागं पळून जाईल. मतू शेठ, तुझी बायको जवान आहे काय म्हातारी? सोन्या बोलला. मस्त जवान आहे. सारी वडाऱ्याची पोरं तिला सकाळी आंघोळी करताना बघत्यात. मग तू बी जा की तिच्यासोबत आंघोळ कराय. राजाराम बोलला. उघड्यावर आंघोळ कराय मी काय वडाऱ्याची नाही. इमली आपल्या उघड्या ब्लाऊजवरनं पातळाचा पदर नीट घेत बोलली. मगाशी आपण हिला तर वडाऱ्याच्या बाईपेक्षाही मोकळी पाहिली. वडाऱ्याच्या बायका अंगावर चोळ्या घालत नाहीत. ही चोळी अंगावर असून उघडी झाली होती. मतू शेठ, तुम्ही काय करणार? सोन्या बोलला. मी हिला नेल्या बिगा राहणार नाही. पर तिची मर्जी नाही. तुम्ही तिला बिघडवली, तुमच्या नादी लावली. मी? माझं वय काय, हिचं वय काय? वयानं काय बी नसतंय. म्हणजे जनावरात जे चालतं त्यात वय असतं का? वडारी म्हतुशेठ त्याच्या डुकराचं गाढवाचं जग सांगायला लागला. पर आपण माणसं आहेत, सोन्या शानपणाचं बोलला. माणसातलं बी नर मादी जनावर होत्यात की, त्यात बी काही वय बघत नाहीत, नातं बघतात. समजा वासनेचा खेळ. ए वडाऱ्या, तू आता बाकी फालतू बडबड लावू नकोस. चालता हो, चालता हो. आपली बायको इमली मिळाल्याचा आनंद राजारामला झाला होता. हां, आता मी माझ्या नवऱ्याला कधी सोडायची नाही, इमली सोन्याला बोलली. सोन्यानं इमलीकडे पाहिलं. इमलीची किंमत काय ती त्याला व्हिस्की पाजल्यावर आणि कोंबडी खाल्ल्यावर कळली होती. इमली नवऱ्याचं नाव करून आपल्यासाठी इथं राहायला मागते, मग तिला का जाऊ द्यायचं? त्या वडाऱ्याच्या हाती ती का सोपवायची? वडाऱ्या, जातोस का तुझा मुर्दा पाडू? सोन्या बोलला. तू काय माझा मुर्दा पाडणार आहेस? सोन्या तसाच आतल्या खोलीत गेला आणि त्याने बंदूकच आणली. ती त्यानं सरळ वडाऱ्यावर रोखली.
तसा वडारी सावध झाला. हे प्रकरण आपल्या अंगाशी खेळणार या सोनू शेठच्या नोकरीची बायको पळवायला आपण आलोय. ह्याच कारणाने इथं मुर्दा पडतोय. मुर्दा पडल्यावर आपण जीवन काय जगणार? आपली काळी मुंगळी बायको हाय तीच जपायला पाहिजे, तिच्याशीच संसार करायला पाहिजे. वडारानं इमलीकडं पाहिलं. मोठी दगाबाज निघाली. इश्काचा खेळ खेळली, साली आत्ता उलटली. हिचा नवरा गोड लागत नाही, हिला हा सोनू शेठ पाहिजे म्हणून उलटलीच. हिला जीव मारावं तर बेड्या पडणार, पण हा तिचा नवरा आणि सोनू शेठ एक झाला आहे. आपलं काही चालणार नाही. ही दगाबाज आपल्या विरोधात गेली आहे, आपण काहीच करू शकत नाही. वडारी खाल मानेनं फार्महाऊसच्या पायऱ्या उतरून गेला. सोन्यानं मग इमलीकडे तिरक्या नजरेनं पाहिलं. इमलीनं सोन्याला डावा डोळा मारला. बायको आपल्याजवळ आहे याचं राजारामला समाधान होतं. फार्महाऊसच्या 5 एकरांच्या ऊसाच्या रानात सकाळीच भीमराव आला. बांधावर उभा राहिला. तिथून सारा ऊस पाहू लागला. ऊन खोडकाचा असून बी चांगलाच माजला होता. लेंडी खत, शेणखत, कोंबडी खताचा मारा केल्याशिवाय असा ऊस देणं काही खरं नव्हतं. तो खोडकाचा दुरीचा ऊस वाटत नव्हता. भीमरावची 15 माणसांची टोळी आपापले कोयते घेऊन ऊस तोडीसाठी बांधावर चढली. इमलीनं ते पाहिलं आणि ती फार्महाऊसमध्ये गेली. सोन्या मोठ्या समाधानानं पलंगावर घोरत पडला होता. त्याला आता उठवायचं कसं? पण इमलीच ती ती रातभर त्याच्याच मिठीत होती. पहाटेला ती आपल्या खोपटात गेली होती. चांगली ती सुखावली होती. वडारी म्हतू शेठपेक्षा सोनू शेठ तिला मस्त वाटत होता. तरना बांड गडी, त्याच्याशी खेळावं तेवढं कमी. शेठ शेठ, तिनं त्याच्या दाढी मिशावरून आपला तळहात फिरवला. सोन्या शेठची मस्ती अजून संपली नव्हती. त्याने इमलीचा हात धरून तसंच तिला जवळ ओढलं. तिच्या गालाचा लचका त्यानं दातात पकडला. आता बास की. ओठांची हुळहुळ अजून होती या. आणखी काही? बास की, आता मी तुमचीच की. मग मग का नको म्हणतीस?
रात गेली, दिवस उजाडलाय. काय म्हणतीस? भीमराव आणि त्याची ऊसतोडीची टोळधाड आली समधी बांधावर. आपल्याला मग उठायलाच पाहिजे. आंघोळीला पाणी उतरू? एकदम आंघोळ? आंघोळी आधी काही शरलाच्या भानगडी आहेत की नाही? मी राजारामला पाठवते भीमरावाकडं, सांगते शेट येत्यात, तोपर्यंत थांबा. त्यांचं कोयतं पुजायला पाहिजेत की. तू बी राती कोयता चांगला पुजला की तुझ्या रानात. खरं की काय? कोयत्याची धार कशी होती? ते ऐकलं आणि मुलीनं तोंड लपवलं. चांगलीच लाजली होती. सोन्यानं बी तिच्याकडे समाधानानं पाहिलं. साली चांगलीच दर्दी आहे. वडाराशी खेळणारी ही घोरपड एकदा अंगाला चिपकल्यावरती सोडते कशाला ती? मला तुम्ही घोरपड म्हणालात काय काय? छट, मी कुठं काय म्हणालो? मला तसं ऐकू आलं बघा. आता तुला दिवसभर नको नको ते ऐकू येईल बघ. आणि तुम्ही बी असंच काहीतरी तोंडातल्या तोंडात बोलाल. इमली नवऱ्याला नावानंच हाक घालायची. तो बी मवाळ. नवरेपणाचा त्याच्याकडे धाकच नव्हता. बायकोनं सांगितलं म्हणल्यावर तो भीमरावाकडे गेला. त्यानं त्यांना निरोप दिला. बायको आपल्याजवळ राहिली ह्यात तो खुश. इमलीनं तंबाखूची मशेरी सोन्यासाठी वाटली होती. ती त्याच्या तळ हातावर ठेवली. तसा तो बोलला, तूच माझं मशिरीनं दात घास की. म्हणजे माझं बोट तुमच्या तोंडात घालू का? तुला नाही जमायचं काय? ते ऐकलं आणि इमली तशीच मागं पळाली. सोनू शेठ बोलून चावणार आहे याचा तिला पदोपदी अनुभव यायला लागला होता. इमलीनं बाथरूममध्ये गिझर चालू केला. बादलीत गरम पाणी काढलं. टॉवेल चड्डी सारं जागच्या जागी ठेवून दिलं. आपण बाथरूममध्ये जायला नको, नाहीतर सोनू शेठ तिथं आपला ब्लाऊज पातळ काढायचा. त्याच्या संगत मग आपल्याला आणखी ओलं चिंब करायचा. सोनू शेठला बेडरूम काय आणि बाथरूम काय, समध्या जागासारख्याच. सोनू शेठला 2 अंड्यांची एक पोळी आणि 3 चपात्या इमलीनं टेबलावर ठेवल्या. सोन्यानं त्या गप्पागप्प खाल्ल्या. तशी ती बोलली, तुम्हालाच तेवढी भूक लागली, मला भूक लागली नसेल काय? मग ये की पलंगावर, करतो तुझी भूक शांत. बाई माणसाला काय पोटाची भूक लागत नाही का काय?
ती बोलली, मग तळकी 2 अंडी, कर 4 चपात्या. तुमच्या ताटातलं अंडा आणि चपाती दिली असती तरी बिघाडलं असतं. ती लटक्या रागानं बोलली. अरे वा, तू पार लग्नाच्या बाईसारखी माझ्यावर कडी करायला लागलीस. तो तिला बोलला आणि तसाच फार्म हाऊस बाहेर पडला. मग त्याच्या डोक्यात इमली सारखी यायला लागली. भवानी खेळायला चांगली, पण जळू आहे. ती लगेच आपल्याला नवरा समजायला लागली. या आपण जरा तिच्या कलानं वागायला लागलो तर ही डोक्यावर मिऱ्या वाटायची. ही ही पायातली वाहन आहे, तिला तसंच वागवायला पाहिजे. फार्म हाऊसच्या कोपऱ्यातच ती ठीक, लय आत घेऊन उपयोग नाही. भीमरावनं सोनू शेठला पाहिलं आणि तो धावतच आला. त्यांना आपल्या 15 माणसांच्या टोळीला पुढं आणलं. म्हणाला, पूजा कोयतं. सोन्यानं 1,500 रुपये काढलं. प्रत्येकाच्या हातावर त्यानं 100 रुपये टेकवलं. म्हणला, 2 टाईम जेवण मिळेल, सांच्याला दारूची बाटली प्रत्येकाला, 5 एकराचं रान 2 दिवसात आडवं करा, उद्या संध्याकाळच्याला अख्खा बोकड मारतो चांगला 50 किलोचा, समजलं? ते ऐकलं आणि ते सारे ऊस तोडणारे त्याच्याकडे बघायला लागले. बोलले, शेठ अजून तुमचं ऊसाचं रान असेल तर सांगा, आम्ही ते बी आडवं करतो. सोन्याला आपल्या पैशाची किंमत माहीत होती. पैशानं आपण समद करू शकतो. आपल्या आईच्या हातात समदा पैसा, समदा व्यवहार ती करायची. आपल्याला ती काय सांगायची? पैसा वसुलीचं काय, बँकेत पैसा भरण्याचं काम, बँकेतनं पैसा काढायचं काम तीच करायची. दूध डेअरीला दूध घालायला तो जायचा, पण दुधाचा पैसा घ्यायला डेअरीत ती जायची. आईचा मुर्दाच पाडल्यावर काय, तो बादशाह झाला होता. बँकेतलं आईचं खातं, तलाठी कचेरीतलं आईचं शेतीचं खातं, ग्रामपंचायतीतील घरभाड्याचं खातं, समधी खाती त्यानं आपल्या नावावर करून घेतली होती. तो एकटाच वारसदार असल्यानं बाकी काही भांडणाचा वाद नव्हता. सारा पैसाच पैसा आता त्याच्या हाती होता. त्याची आई बाई माणूस असल्यानं तिच्या कामाला मर्यादा होत्या. ती रात न दिस बागायती वावराकडे फेरी मारू शकत नव्हती. तसं सोन्याचं नव्हतं. तो काय राकीटच, त्याला भूतकेत घाबरणारी.
आई गेल्यावर त्यानं बागायती वाढवली ती. 5 एकर आणखी ऊस वाढवला होता. केळी, लाल टमाटर, फ्लावर, कोबी, काटेरी वांगी, भेंडी, कितीतरी माल. त्यात त्यानं हुंडेकरी चालू केली होती. जर्शी गाया, गावठी गाया, म्हशी वाढवल्या त्या. बोरिंग करून जागजागी पाण्याची सोय केली होती. त्याला आईनं हिरोहोंडा घेऊन दिली नव्हती, पण आईचा मुर्दा पाडल्यावर त्यानं प्रथम हिरोहोंडा घेतली. बँकेतर्फे जीप घेतली. ट्रॉलीसकट ट्रॅक्टर त्यानं घेतला. सोन्या त्याची आई गेल्यानंतर बडप्रस्थ व्हायला लागला होता. तो कोणाची मिजाज चालू देत नव्हता. जमेल तशी स्वतःची मिजाज दाखवत होता. तो कोणाच्याही शेपटावर तसा पाय देत नव्हता, पण कोणी त्याच्या शेपटावर पाय दिलाच तर तो त्याचा पाय कंबरपासून काढत होता. आणि म्हणूनच त्यानं फार्महाऊसचा 5 एकर ऊस तोडायचं मागं ठेवलं. म्हणून सरळ ऊस कारखान्याच्या ऑफिसमध्ये गेला. त्यानं भीमरावचा सरळ त्याच्या ऊसतोडीच्या टोळीला आवाज दिला. त्यासाठी तो हवा तो खर्च करायला तयार होता. ही टोळी खुश केली तर आपल्याला इथून पुढं ऊसतोडीला भीती नाही ह्याची त्याला खात्री पडली. ऊसतोडवाल्याला पैशानं कोयता पुसताच त्यानं हळदी कुंकवाची किंवा उदबत्तीच्या वासाची गरज राहिली नाही. संध्याकाळच्याला दारू मिळणार, ती पण इंग्लिश. मग काय, दुसऱ्या दिवशी त्यांच्यासाठी 50 किलो बोकडाचं जेवण. मग काय, ऊसतोडीवाल्यांना इमलीनं किटलीतनं चहा दिला. टायगरची बिस्किटची मोठी पाकिट डझनभर नेली. कामगारांना ती बिस्किट आपल्या पोरांना कधी घेता आली नव्हती, ती कामगारांच्या तोंडाला लागली. संध्याकाळच्याला सोन्यानं ऊसतोडीवाल्याकडनं फेरी मारली. भीमराव बांध्यावर बसून ऊस खात होता. त्याचे दात मजबूत होते. भीमराव, तुम्ही आम्हाला तुमच्या ऊसतोडीतली पोर दाखवणार होता. हळू बोला, तिच्या भावानं ऐकलं तर तुमच्यावर झडप घालील आणि तुटून पडल. कुठं आहे तो तिचा भाऊ तेजा? सोन्याच्या तोंडात पंछी आणि तेजाचं नाव एकदम फिट. भीमराव चकित झाला. सोनू शेठ, तुम्ही त्या तेजाला ओळखताय? ह्या टोळीत तो काम करतोय. सोन्या मागं उभा राहिला. त्यानं ऊस तोडीवाल्याच्या टोळीकडे पाहिलं. त्यांचे कोयते सपासप ऊस पाडत होते. त्याची पाती अलग करीत होते आणि ऊस अलगद मुळापासून शेंड्यापर्यंत व्यवस्थित खाली ठेवत होते. सर्वांच्या पुढे उघड्या शरीराचा आणि कंबरला गुडघ्यापर्यंत धोतर असला गोरा पण तरणा पांड तरुण आपला धारदार कोयता चालवत होता. त्याचं काम आणि त्यो, त्याला बाकी काही माहीत नव्हतं. तो पायानं चंब भिजला होता, पण त्याला त्याचं काही नव्हतं. आपलं काम आणि आपण एवढंच त्याला माहीत.
त्या 15 जणांच्या टोळीतच 5 बायका होत्या. त्या ऊस तुटून पडला की त्याच्या मुळ्या बांधण्याचं काम करत होत्या. सोन्यानं तेजा ओळखला आणि पंची पण ओळखली. सर्वात पुढं ऊस तोडीत गेला तेजा होता. त्याच्या मागं पाडलेला ऊस गोळा करून त्याची मुळी बांधणारी ती पंची होती. तेजा! सोन्या बांधावर जाऊन उभा राहिला. त्यानं त्याला हाक घातली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.